नमस्ते मंडळी, आज मी बनवणार आहे आमच्या साईडला बघा ही काळी उडदाची डाळ असते ना, ह्याचं जे भाजी बनवतो ना आपण आमटी, ह्याला म्हणजे लाल तिखटने नाही बनवत, हिरव्या मिरचीचा ठेचा असतो ना त्याने बनवतो. आमच्या साईडला ह्याला बोलतात घुटं. तर आज मी ते बनवणार आहे आणि त्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, तेल गरम तापत ठेवलेलं आहे गरम करत. त्यामध्ये थोडंसं आपल्याला जिरे मोहरी, थोडंसं आपल्याला जिरे हे सगळं टाकायचं आहे. आणि मंडळी आपल्याला ह्यामध्ये ना थोडं जास्त लसूण टाकायचं आहे. तेल चांगलं तडतड तापलं, जिरे मोहरी चांगली तडतडली म्हणजे आपल्याला लसूण आणि कढीपत्ता टाकायचा आहे. त्याला लागणारा मसाला आहे हा मिरचीचा ठेचा आहे, ही हळद, हे धनिया पावडर, जिरं आणि मोहरी तर आपण टाकलेलीच आहे. तर ह्यामध्ये आपण हा मिरचीचा ठेचा आहे ना तो टाकायचा. म्हणजे आपल्याला याला झणझणीतच बनवायचा आहे. आता ह्यामध्ये मसाल्यामध्ये आपण हळदी, धनिया पावडर आणि हा टमाटर, हे टमाटर एवढं आपल्याला तेवढाच मसाला यामध्ये पडतो. हे ना खूप सुंदर लागते ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर, चपातीबरोबर पण छान लागते. हे चांगला मसाला आपला भाजलेला आहे, तेल एकदम सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण ही काळी डाळ घालायची. त्यामध्ये आपण खूप सारी कोथिंबीर घालायची. सॉरी, चवीपुरतं मीठ, थोडंसं ह्यामध्ये आपण पाणी गरम करून घालायचं. गार घातलं तरी चालतं, पण गरम घातलं तर लवकर डाळ शिजते म्हणून. मंडळी आता आपण इथं भाजी टाकलेली आहे. आता ह्या साईडला आपण ना वांग्याची भाजी बनवायची. हे वांगे मी कापून ठेवलेले आहेत, असे मोठे मोठे काप केलेत आणि ह्याचा मसाला हा काढला आहे. आणि हा वाला कांदा, कोथिंबीर, टमाटर, लसूण, हा दाण्याचा कूट आहे शेंगदाण्याचा, ते आपण ह्याच्यामध्ये घालायचं. आता आपण पहिल्यांदा घालायचं ह्याच्यामध्ये तेल. थोडं तेल जास्तच घालायचं.
थोडं चांगलं तेल असं तापलं ना, मग त्यामध्ये आपण जिरं मोहरीचा तडका द्यायचा. आपण ह्यामध्ये थोडंसं जिरं, मोहरी, जिरे, थोडंसं जिरं मोहरी तडतडली ना, जिरं मोहरी तडली की मग आपण थोडंसं लसूण आणि त्याबरोबर आपण कढीपत्ता, थोडंसं मस्त लसूण थोडंसं मस्त भाजला ना तेलामध्ये की कांदा, हा आपण कांदा टाकायचा. कांदा पण आपल्याला छान गोल्डन लाल होईपर्यंत आपण त्याला परतायचा. आणि कांदा टाकल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकायचं मीठ, थोडंसं अजून मीठ टाकलं तर छान गोल्डन होईपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचा. हे आपले कांदा थोडा थोडा गोल्डन झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे टमाटर. त्यामध्ये मसाला टाकायचा आपल्याला. हा मसाला आहे, लाल तिखट आहे, धनिया पावडर आहे, हल्दी आहे. मसाला बस आपले टमाटर पण मऊ झालेच. आपण ह्यामध्ये आता वांगं टाकायचं. म्हणजे वांगं आहे कापून ठेवलेलं आपण, ते काळे पडू नये म्हणून ह्यामध्ये कापल्यानंतर मीठ टाकायचं लगेच, म्हणजे काय होतं काळे पडत नाही. आपण ह्यात टाकायचं. ते वांग्याची भाजी ना अशी थोडीशी फ्राय करून खूप छान लागते. बघा म्हणजे काळी डाळ बनवली ना उडदाची घुट्ट म्हणतात त्याला, त्याची शिट्टी कुकर देतात किती छान सुगंध येतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. पण त्यामध्ये लाल तिखट नाही घालायचं, त्यामध्ये मिरचीचा ठेचाच घालायचा. आणि त्यामध्ये आपण मिरचीच्या ठेच्यामध्ये अद्रक, लसूण, थोडंसं खोबरं, पुन्हा थोडीशी कोथिंबीर, थोडंसं जिरं हे घालून त्याचा ठेचा बनवायचा. हे आपण आता ह्याच्यावर ना थोडंसं वरून टाकायचं आपण कोथिंबीर.
एक चमचा टाकायचं. आणि आपल्याला कसं हा जो दाण्याचा कूट आहे ना तो आपण वांगं शिजल्यानंतर टाकायचा, कारण का आता जर टाकलं ना आपण तर मग ते वांगं काय होतं, खाली लागतं. त्यामुळं आता नाही टाकायचं आपल्याला, ते ते शिजल्यानंतर टाकायचं आपल्याला. आणि हे वांग्याची भाजी जी असते ना ती थोडंसं त्यामध्ये तेलच असतं, कारण का आपण ह्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं, आपण ह्याला तेलामध्ये शिजवायचे आहे, त्यामुळं थोडंसं ह्यामध्ये जास्त तेल पडतं. आता काय करायचं, आपण ह्याला ना छानपैकी झाकून ठेवायचं आणि गॅस थोडं कमी करून वाफेवर आपण ती भाजी शिजवून घ्यायची. मंडळी, आपले वांगं त्याच्यामध्ये आपण काही पाणी घातलेलं नव्हतं, असंच वाफेवर शिजवलं, थोडंसं तेल जास्त टाकतो. आता आपण हे अर्ध अर्ध कच्चं वांगं झालेलं आहे. मग आता आपण हा जो दाण्याचा कूट आहे ना हा वाला, हा ह्याचा सगळा टाकून देतो. अगोदर जर आपण दाण्याचा कूट टाकला असता ना मंडळी तर ते काय होतं, लगेच खाली लागतं. आता म्हणजे कसं आपलं अर्ध वांगं शिजलेलं आहे आणि अर्धा अर्ध वांगं शिजायचं आहे, त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट पण आपला शिजला जाईल. हा शेंगदाण्याचा कूट पण आपला शिजला जाईल. बस थोडंसं म्हणजे 90% शिजलं आहे, 10% शिजायचं आहे. तर ह्याला अजून एक आपण एक दोन वाफ काढून घेऊ. मंडळी हे बघा, एक घुटं मी बोलतो ना, जे उडदाच्या डाळीचं हे घुटं आहे, हे वांग्याची आपली भाजी आहे, बिना पाणी घालता बिना पाण्याच्या वाफेवर शिजवलेली. हा माझा आपला घरी बनवलेला आचार आहे. हे चपाती हे बघा. मंडळी, हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला का नाही हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा. असेच छान छान व्हिडिओ मी आणायचा प्रयत्न करेन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.